विविध गावच्या सर्व काही अ, समाज बांधव, वेगवेगळ्या समाज बांधवांनी काही माझ्याकडं मागण्या केलेल्या होत्या आणि त्या अनुषंगानं जवळपास पंचवीस पंधरा या निधी अंतर्गत जवळपास आठ कोटी रुपये आपल्याला निधी या ठिकाणी प्राप्त झालेला आहे. त्यामध्ये अ, बावी अ, या ठिकाणी अ, सभागृह बा बांधकाम करणे, हातीज, पुरी, वानेवाडी, गोहरे, तावडी, नारी, वांगरवाडी, बेलगाव, पांढरी, रातंजन, रौळगाव, मानेगाव, आळजापूर, गोडशेवाडी, घारी, डोहराळे, तुर्कपिंपरी, शेलगाव मार्कड, त्याचबरोबर अ, बनसाळे, अ, सर्जापूर, अ, रुई, चुंब, बोरगाव, उंबरगे, अ, राळेरास अ, अशा जवळपास सव्वीस गाव आहेत. या सव्वीस गावामध्ये आपण सभागृह या ठिकाणी पंचवीस पंधराच्या माध्यमातून अ, एक ऑर्डर प्राप्त झालेली आहे. त्याचबरोबर काही रस्त्याच्या पण अ, ज्या रस्त्याला नंबर नाहीत अशा काही रस्त्याच्या मागण्या होत्या, त्याला जवळपास एक कोटी रुपयाचा निधी मंजूर झालेला. त्यामध्ये मग तडवळे धानोर रस्ता, ममदापूर अ, बुवासाहेब वस्तीकडे जाणार रस्ता, तुर्कपिंपरी धुमाळ वस्तीकडे जाणार रस्ता, मानेगाव लाडोळे रस्ता, शिराळे घारी रस्ता, अशा पद्धतीने जवळपास पंचवीस पंधरातून पाच कोटी रुपये अ, सांस्कृतिक सभागृह आणि एक कोटी रुपये रस्त्याकरता एका या ऑर्डरमध्ये मंजूर झाले आहेत. त्याचबरोबर दुसरा जो निधी आहे पंचवीस पंधरा नावाखाली, त्यामध्ये सुद्धा घाणेगाव, धोत्रे, खामगाव, उपळे तुम्हाला, पांगरी अ, ह्याची मंजुरी या ठिकाणी प्राप्त झालेली आहे. आता काही गावं थोडी अ, डबल आल्यामुळं थोडा अ, बदल ती काही दोन दिवसामध्ये ऑर्डर होईल. त्यामध्ये पण आम्ही कांदलगाव ज्योतिबाची वाडी, अ, रामगिरी महाराज सभा मंडप, कांदलगाव मारुती मंदिर, अ, दहिटणे तुकाई सभा मंडप, खामगाव दलित वस्तीमध्ये सभागृह बांधणे, ज्योतिबाची वाडी हनुमान मंदिर बांधणे, अशा अ, जवळपास दोन कोटी रुपयाची कामं त्या ठिकाणी सुचवलेली आहेत. त्यामध्ये घाणेगाव, धोत्रे, खामगाव, उपळे दुमाला आणि पांगरी या कामाच्या मंजुऱ्या अ, प्राप्त झालेल्या आहेत. उर्वरित मंजुऱ्या एक दोन दिवसामध्ये या ठिकाणी प्राप्त होतील. अशा रीतीने जवळपास पंचवीस पंधरा या हेडखाली आठ कोटी रुपयाचा निधी आपल्याला या ठिकाणी अ, प्राप्त झालेला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी आणखीनही अ, बऱ्याच गावचा एक सांस्कृतिक सभागृहाचा विषय अ, प्रलंबित होता. त्यामध्ये मग जवळपास या ठिकाणी अ, तीन कोटी रुपयाच्या निधीची मागणी आपण पर्यटन अ, क्षेत्र, तीर्थक्षेत्र या अ, हेडखाली केलेली आहे. त्यामध्ये सुद्धा जवळपास आपले अ, बोधले महाराज मंदिर परिसर सभा मंडप करणे, लाडोळे, त्याचबरोबर सासुरे, भातंबरे, कुसळम, दडशिंगे, त्याचबरोबर कोरेगाव, पानगाव, हळदुगे देवस्थानची ती संरक्षित भिंत बांधणे तो विषय, साकतला ज्योतिर्लिंगाचं जे मंदिर आहे जिथं संगम होत आहे त्या ठिकाणी पंचवीस लाख रुपये आपण सभामंडप घेतोय. त्याचबरोबर मळेगावला मंदिर परिसर सुधारणा करणे, गोळवेवाडी मंदिर परिसर सुधारणा करणे, यमाई देवी मंदिर परिसर सुधारणा करणे, त्याचबरोबर झरेगावला आपण रुपादेवी मंदिरासमोर सभामंडप त्या ठिकाणी घेतोय. काटेगावला हजरत दर्गा सय्यद अली उद्दीन दर्गा परिसर सुधारणा करणे वीस लाख, गुळकुळी भैरवनाथ मंदिर त्या ठिकाणी सभामंडप वीस लाख रुपये, तडवळे या ठिकाणी पोच रस्ता व सुशोभीकरण करणे असे वीस असे तीन कोटी रुपयाचा माननीय जिल्हाधिकाऱ्याकडनं प्रस्ताव गेलेला आहे. ह्याचीही मंजुरी तातडीने एक दोन तीन दिवसामध्ये <clears throat> येऊन जाईल. अशा रीतीनं जवळपास आठ आणि तीन हे अकरा कोटी रुपयाच्या जवळपास कामं या ठिकाणी आपल्याला काही मंजुरी आलेल्या आहेत आणि काही दोन दिवसामध्ये प्रतीक्षेत आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी आपल्या स्थानिक विकास कार्यक्रमाअंतर्गत या ठिकाणी जवळपास प्रभाग क्रमांक तेरामधील सभामंडपाचा विषय होता. त्याचबरोबर गट नंबर अठ्ठावीसमध्ये गणपतीच्या मंदिराचा सभागृहाचा विषय होता. त्याचबरोबर गट नंबर एकोणतीस ते शेहेचाळीसमध्ये गणेशाच्या मंडपाचा विषय त्या ठिकाणी होता. त्याचबरोबर बोरी समाज बांधवांचं या ठिकाणी नगर परिषदेच्या मुस्लिम कब्रस्तान गट नंबर नऊशे एकतीसमधील जागेत सभागृहाचा विषय होता. त्याची ऑर्डर आता एक आज किंवा उद्यापर्यंत प्राप्त या ठिकाणी होते. त्याचबरोबर जे पूर्वी आपण सांस्कृतिक सभागृह बांधलेले होते त्यामध्ये शौचालयाच्या काय अडचणी होत्या त्या ठिकाणी पण आपण निधी उपलब्ध करून दिलेला आहे. त्याचबरोबर तेराशे चाळीस या गट दोन गट नंबरामध्ये सव्वीस लाख रुपये आपण सभागृहाला दिलेले आहेत. त्याचबरोबर तेराशे शेहेचाळीस सभागृह बांधणे त्या ठिकाणी सुद्धा आपण तीस लाख रुपये या ठिकाणी दिले. अशा रीतीनं जवळपास हे एक कोटी दहा लाख रुपये असे जवळपास अकरा बारा कोटी रुपयाच्या या कामाची या ठिकाणी काही मंजुरी आलेली आहे आणि काही एक दोन दिवसामध्ये मंजुरी येते आणि काही आपल्या पंचवीस पंधराच्या ऑर्डर माझ्या हातामध्ये या ठिकाणी पडलेले आहेत. अशा रीतीनं ज्या ज्या ग्रामीण भागातील माझ्या सर्व काही समाज बांधवांनी विविध समाज बांधव प्रत्येक जाती धर्मातील होते की ज्या श्रद्धेनं आता कुठं भैरवनाथ मंदिराचा विषय असेल, ज्योतिर्लिंग मंदिराचा विषय असेल, गणेशाचा विषय असेल, त्याचबरोबर बिरुदेव बाबांच्या मंदिरांचा विषय असेल, काही देवीचे सांस्कृतिक सभागृह, अशा जवळपास माझ्याकडे जेवढ्याही मागण्या आल्या तालुक्यातल्या त्या बहुतांशी जवळपास माझ्याकडे जेवढ्या आल्या पैकीच्या पैकी त्या मंजूर करून त्याचा निधी या ठिकाणी प्राप्त झालेला आहे. आणि या कामाला लवकरच येणाऱ्या ह्याच्या टेंडर निघतील. टेंडर निघाल्यानंतर लवकरच एक पंधरा दिवसाच्या आत, पंधरा ते वीस दिवसामध्ये टेंडर प्रक्रिया होऊन प्रत्यक्ष कामाला आचारसंहितेच्या आत सुरुवात होईल. आणि ज्या ज्या मागण्या माझ्याकडे आलेल्या होत्या त्या मागण्या या ठिकाणी पूर्ण करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर आणखीनही जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून जे काही प्रस्ताव पाठवले आहेत, जशा जशा पद्धतीनं मंजुरी येतील तशा तशा पद्धतीनं मी आपल्या तालुक्यातील सर्व नागरिकांना मग शहरातल्याही मोठ्या प्रमाणामध्ये मागण्या केलेल्या आहेत, ग्रामीण भागातील मोठ्या प्रमाणामध्ये मागण्या केलेल्या आहेत. त्यामध्ये आपले जे डी पी ट्रान्सफॉर्मर ट्रान्सफर प्रमर जे आपल्या शेतकऱ्यांचा अत्यावश्यक विषय होता त्याची सुद्धा जवळपास पंच्याहत्तर डी पीची आपण मागणी केलेली आहे. ती सुद्धा मागणी पैकीच्या पैकी मंजूर व्हायला काही हरकत नाही, कारण आता आपण पाहतो की पाऊस मोठ्या प्रमाणामध्ये पडलेला आहे, भरणी जादा होणार आहेत, लाईटचा प्रश्न गंभीर होणार आहे, त्याच्या अगोदरच आपण काळजी त्या ठिकाणी घेतलेली आहे. आणि अशा रीतीनं तीस चोपन्न असेल, पन्नास चोपन्न असेल, जनसुविधा असेल, नागरिक सुविधा असेल, कृषी खात्यातले बंधारे असतील, या सगळ्या मागण्या आपण डी पी डी सीच्या माध्यमातून ज्या करत असतो त्या मागण्या रीतसर आपण पाठवलेल्या आहेत. त्याची सुद्धा एक दोन दिव दोन तीन दिवसामध्ये ऑर्डर या ठिकाणी प्राप्त होईल. त्याचबरोबर बार्शी शहरातील सुद्धा जे काही नगरोत्थान योजनेच्या अंतर्गत, त्याचबरोबर दलित इतर योजनेच्या अंतर्गत, दलित वस्तीच्या अंतर्गत ज्याही मागण्या आहेत त्याही मागण्या केलेल्या आहेत, त्याची सुद्धा ऑर्डर येणाऱ्या एक चार आठ दिवसामध्ये आपल्याला प्राप्त होऊन मोठ्या प्रमाणामध्ये निधी आपल्या बार्शी तालुक्याला या ठिकाणी प्राप्त होईल. आणखीनही शासनाकडं मोठ्या प्रमाणामध्ये आपण मागणी केलेली आहे, मग पी डब्ल्यू डीच्या माध्यमातून मागणी केलेली आहे, आणखीनही पर्यटन खात्याच्या माध्यमातून तीर्थक्षेत्र आराखडा याच्या माध्यमातून मागणी केलेली आहे, त्याही मागणीला यश येईल अशी या ठिकाणी खात्री आहे. घोरवाड्याचा जो विषय होता किटवेअरचा, त्याची सुद्धा मागणी शासन दरबारी आहे, त्याच्यात सुद्धा आपल्याला या ठिकाणी निश्चितपणानं निधी प्राप्त होऊन आपले सात किटवेअर आता हे ऑलरेडी एक मंजूर आहे, त्याची वर्क ऑर्डर पण झालेली आहे, तर उर्वरित सात किटवेअर ते सुद्धा मंजुरीचं ऑर्डर येण्याची शक्यता लवकरात लवकर आहे. उर्वरित डी पी टी सीतनं सुद्धा जे साठवण तलाव आहे, पाझर तलावाचे साठवण तलावात रूपांतर, तेही साठवण तलावाची मंजुरी होईल. जशी जशी मंजुरी येईल तशा तशा आपल्या सर्व पत्रकार बांधवांच्या माध्यमातून मी आपल्या तालुक्यातील जनतेला या ठिकाणी संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न करेन. मला या ठिकाणी मनापासून आनंद होतोय. जे जे कामं माझ्यापर्यंत पोहोचवण्याचं काम जनता जनार्दनानं केलं ते ते कामं प्रामाणिकपणानं करण्याचा मी या ठिकाणी आटोकाट फार मोठी मेहनत घेऊन या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. आणखीनही भविष्य काळामध्ये जेही आपल्या तालुक्याला अपेक्षित आहेत, आता सगळ्यात महत्त्वाचे माझे दोन विषय राहिले. एक बार्शी बस स्थानक आहे या जागेवरती, परत आणखीन कोण तर म्हणायचं बस स्थानक होतंय म्हणल्यानंतर इकडं तिकडं, तसं काय नाही. जे बस स्थानक आहे आहे जागेवरती होईल. आणि दुसरा मुद्दा, हाय पॉवर कमिटीची मिटिंग आणखीन झालेली नाही. ती मिटिंग होत असताना आपल्या बार्शी तीर्थक्षेत्र आराखडा भगवंत देवस्थानचा तोही मंजूर करून घेण्याच्या दृष्टिकोनातून माझे प्रयत्न चालू आहेत. आणि मला एक आत्मविश्वास आहे की लवकरात लवकर ह्या दोन गोष्टी जर पूर्ण झाल्या तर जवळपास जे काही मी मनामध्ये स्वप्न पाहिलेलं होतं ते स्वप्न या ठिकाणी पूर्ण होताना दिसतंय. आणि हे सगळं होत असताना या ठिकाणी भगवंताच्या कृपेनं बार्शी तालुक्यावरती चांगल्या पद्धतीचं या शासनाच्या माध्यमातून माननीय एकनाथ शिंदे साहेब, माननीय फडणवीस साहेब, अजितदादा साहेब या सर्वांनीच एक फार मोठा विश्वास ठेवून मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी निधी दिला आणि हा निधी योग्य रीतीनं खर्च होतोय, चांगल्या पद्धतीनं कामं या ठिकाणी होतात. आणखीनही पत्रकार बांधवांना माझी नम्रतेची विनंती आहे, कुठं जरी काय वाटलं, आता एवढी मोठी कामं चालू आहेत की कुठंतरी कुणी आगाऊपणा करणारच आहे, एखादं दुसरं कुठंतरी कोणीतरी काम खोटारड्यापणाचं करण्याचा प्रयत्न करेल किंवा निकृष्ट करेल, तर ती बातमी माझ्यापर्यंत पाठवण्याकरता तुम्हीही सहकार्य करावं. जनतेलाही पाठीमागणं पाठीमागच मी सांगितलेलं आहे की असं जर काय घडत असेल तर तसं व्हॉट्सअपवरती मला फोटो पाठवावे, मी त्या ठिकाणी तातडीने त्याची दखल घेईन.
भाऊ, बळेवाडीच्या पाच रस्ते मंजूर आहेत, त्याचा निधी अभावी ते रस्ते राहिलेत असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे तिथले. आणि डी पी पण एक तिथं अ, मंजूर आहे पण आणखीन आलेलं नाही.
नाही त्यांनाच पाठवून द्या, मला एकदम काही लक्षात येणार नाही कुठला रस्ता, येऊ द्या, आल्यावर भेटतो मी त्यांना.
आले सरपंच वगैरे.
हो, काल आपण अ, बार्शी अ, जैन मंदिर ते जामगाव हद्द इथपर्यंतचा जो शहरातला मुख्य रस्ता आहे त्या रस्त्यासाठी ब्याण्णव कोटी चोपन्न लाख रुपये आपण मंजूर करून आणले आणि बार्शीच्या शहरामध्ये अ, वैभवात भर पाडणारा तो एक रस्ता आहे आणि त्यामुळे वाहतूक कोंडी सुद्धा बऱ्यापैकी अ, कमी होणार आहे. परंतु अ, काही अफवा किंवा अ, काही गैरसमजातून त्या कुर्डवाडी रोड भागातील जे नागरिक आहेत, अ, काही अ, त्यांची चर्चा आहे की त्या ठिकाणची साईडची झोपडपट्टी आहे ती पूर्णपणे त्यांची घरं उठणार आहेत का, तर त्या संबंधित त्यांना आपण काय संदेश द्याल?
मी कुर्डवाडी रोडचाच विषय नाही, संपूर्ण माझ्या बार्शी तालुक्यातल्या गोरगरीब जनतेला नम्रतेने सांगू इच्छितो की बाबांनो, जोपर्यंत राजा राऊत नावाचा व्यक्तिमत्व या ठिकाणी या तालुक्याच्या राजकारणामध्ये समाजकारणामध्ये काम करणारा एक हाडाचा कार्यकर्ता या ठिकाणी आहे, तोपर्यंत कुठलंही काम करताना कुणाच्याही घरावरती काय तसा म्हणजे घर काढण्याचा किंवा कुणाचाही बेघर करण्याचा या ठिकाणी कुणीही प्रयत्न करू शकत नाही. मी जोपर्यंत या ठिकाणी आहे तोपर्यंत कुणाची काय अडचण होणार असेल तर तातडीने त्या ठिकाणी सोय करून देण्याची जबाबदारी माझी असेल. परंतु एखादा जो विकासाचं काम करतोय आपण म्हणून कुणी बेघर होईल असं या बार्शीमध्ये कधीच घडू शकत नाही. ती माझ्या कारकिर्दीत तर कधीच होणार नाही.
भाऊ, म्हणजे आता काल भूमिपूजन झालं, परंतु त्याच कुर्डे रस्त्यावर पोस्ट चौकात सातत्याने ट्रॅफिक जाम होते. मग तिथं रस्ता रुंदीकरणाबरोबर उड्डाणपुलाचा काय उड्डाणपुलाचा जर विचार केला तर बार्शी शहरात पहिला उड्डाणपूल येतो तुमच्या का आता खरं, तर त्या दृष्टीने तुम्ही थोडासा आढावा घ्यावा.
अत्यंत चांगली सूचना आहे. आपण त्या दिशेनं वाटचाल करू आणि लवकरात लवकर उड्डाण पूल पण आपण बार्शीला एक पहिल्या उड्डाण पुलापासून सुरुवात करू, कारण आमच्या संतोषरावचा फार वेळ त्या चौकामध्ये जातो.
हो, बार्शी एम I D सीमध्ये उत्तर बार्शीसाठी जो आपण अ, पाच एम चा ट्रान्सफॉर्मर उभा केलेला होता.
दोन दोन पाच एम चे ट्रान्सफर आपण त्या ठिकाणी मंजूर केलेले आहे. त्याचं काम अंतिम टप्प्यामध्ये आहे. परंतु काही शेतकऱ्यांच्या आर झोनमध्ये जमिनी असल्यामुळं प्लॉटिंगला जे पोल पडलेले आहेत ते त्यांच्या प्लॉटिंगला भविष्यकाळामध्ये विक्री करताना अडचण होईल अशा पद्धतीची त्यांची कोर्टामध्ये याचिका दाखल केलेली आहे. त्यांनी तात्पुरता स्टे कोर्टाकडून मिळालेला आहे, परंतु मी मध्यस्थी करतोय त्याच्यामध्ये आणि दोन कोटी चाळीस लाख रुपयाचा अंदाजपत्रक बनवून नव्यानं दुसऱ्या बाजूने लाईन घेण्याकरता आपण ते प्रकरण पाठवलेलं आहे प्रकाशगडला. त्याची सुद्धा मंजुरी आली की आपण दुसऱ्या बाजूने लाईन घेऊन तुमच्या अख्ख्या त्या दहा पंधरा गावातल्या लाईटची काही अडचण येणार नाही, त्याची काळजी मी घेतो.
भाऊ एक मिनिट, ई बस म्हणून बस येणार होत्या शासनाकडनं, त्यासाठी सर्वे झाला होता बार्शी डेपोमध्ये. तर जिल्ह्यामध्ये अनेक बस डेपोंना चार्जिंग बॅटरीसाठी जागा पाहिजे होती बसच्या, पण बार्शीमध्ये जागा मिळाली नाही म्हणून ती बस सर्व्हिस सेंटर होऊ शकलं नाही असा रिपोर्ट दिलेला आहे.
बार्शी बसस्थानकाचा जो पहिल्यापासूनचा जो विषय होता, मी आता सुद्धा सांगितलं की आपल्याला बसस्थानक नवीन करायचं आहे. या जागेवरती आपली जवळपास तीन सव्वा तीन एकर जमीन आहे, त्या जागेवरतीच बसस्थानक होईल. आणि आपल्या माहितीकरता सांगू इच्छितो की ज्यावेळेस आपला डीपी बनवण्याचं काम चालू होतं, डेव्हलपमेंट प्लॅनचं, जे काही आरक्षण त्या ठिकाणी नव्यानं करणं किंवा जुनी काढणं असा जो विषय होता तो आपण यशवंतनगरला मोठ्या प्रमाणामध्ये जवळपास माझ्या माहितीप्रमाणे दहा एकरची आपण तरतूद यशवंतनगरला यशवंतनगरच्या पुढच्या उजव्या बाजूला केलेली आहे. त्यामुळे त्या ठिकाणी डेपोही होईल आणि बसस्थानकाच्या बाबतीमध्ये जे जागेची अडचण निर्माण होत होती सगळेच प्रश्न ती जागा ताब्यात घेतल्यानंतर सुटतील. आपला डेव्हलपमेंट प्लॅन जो आहे तो मंजुरीच्या प्रतीक्षेत आहे. येणाऱ्या महिन्यामध्ये त्याची मंजुरी मिळाली की तो बसस्थानकाच्या आपण एस टी महामंडळाच्या ताब्यात तो प्लॉट देऊ शकतो.
नाही नाही ह्यांचा प्रश्न असा होता की चार्जिंग स्टेशनला जागा मिळाली नाही, तुम्ही चार्जिंगच्या बस मिळाली नाही, चार्जिंग स्टेशनला जागा मिळाली नाही.
चार्जिंग स्टेशनला जागा मिळाली नाही.
कुठं
इलेक्ट्रिकला बार्शी
बार्शी.
Electronic charging, electronic charging.
Electric bus आल्या जागा नाही मिळाली नाही नाही जागा मिळाली माघारी गेलं.
नाही, तसं काही नाही, एवढी जा नाही, ऐका ना, आता हे लोक मग परस्पर काय करत असतील, माझ्यापर्यंत हा विषय येऊ द्या.
परत गेलं.
आता त्यांनी का माझ्यासमोर विषय आणला नाही याची
आणि जिल्ह्यात जिल्ह्यात तिथं तालुक्याला झाले ना बस.
ह्या महामंडळातील काही कर्मचाऱ्यांनी किंवा अधिकाऱ्यांकडनं का विषय माझ्यासमोर आला नाही ते त्यांना मी थोडं बोलवून घेतो आणि त्याची काय अडचण आहे त्याच्याबद्दल त्यांना जागा उपलब्ध करून देण्याचा मी प्रयत्न करतो. काय अडचण येणार नाही.
भाऊ, ते जलतरण तलाव आपलं बऱ्याच दिवसापासून काम रखडल्यासारखं वाटतंय, त्याचं काय झालं काय?
आता त्या ठिकाणी मध्यंतरी दुष्काळ होता, पाण्याचा फार मोठा गंभीर प्रश्न होता आणि मूळ आता मी स्वतःच पुढाकार घेतला आणि आपली बाजार समितीमध्ये जी विहीर आहे त्या विहिरीमध्ये पाचची मोटर टाकून दिली, त्याची पाईपलाईन पण करून दिली आणि त्या कॉन्ट्रॅक्टरला सांगितलं की तू पाण्याची आणि नगरपालिकेला पण सांगितलं पाण्याची काळजी करू नका, माझ्या स्वतःच्या विहिरीवरून त्या जलतरण तलावाला पाणी देण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्याचं काम पण लांब मोठ्या प्रमाणामध्ये झालेलं आहे.
पोस्ट चौक जामगाव रोड कसा झाला विचार. काल भूमिपूजन केलं का नाही? पोस्ट चौक ते जामगाव रोड कसा झाला विचार.
आणि इकडं सुद्धा बाग जी आहे आपली लक्ष्मी सोपान उद्यान, त्याला सुद्धा माझ्या चौकोनी विहिरीवरनं एक पाचची मोटर बसवून मी पूर्णपणे पाणी मोफत देतो.
कुठनं गेला? पोकळीच्या तिथून गेला. त्याचा मार्ग त्याचा मार्ग विचारतो, त्याचा मार्ग कसा आहे?
जलतरण तलावाला सुद्धा माझ्यातर्फे पाणी पाचच्या मोटरचं मोफत माझ्या विहिरीवरनं जाईल.
पोस्ट चौक ते जामगाव रोड जे गेलेला आहे त्याचा मार्ग कसा आहे?
आगळगाव ते अ, पायगन वस्ती मांडेगाव एक रस्ता मंजूर आहे, त्याचं भूमिपूजन देखील झालेलं आहे, परंतु अद्याप चालू झालेलं नाही.
हा, आता त्या ठिकाणी वाहनच जाऊ शकत नाही पावसामुळं. दोन अडीच महिने आपल्या सगळ्यांनाच माहित आहे की पाऊस कसलाच उघडायला तयार नाही. त्या ठिकाणी पूल वगैरे झालेले आहेत, दीड कोटी रुपये त्याला मंजूर आहेत. त्या ठिकाणी आंदोलन करतात ह्याची मला पूर्णपणे माहिती आहे. त्यांना मी निरोप दिलाय. उद्या मी ज्यावेळेस परवा दिवशी तेवीस तारखेला आगळगावला त्या ठिकाणी जाणार आहे त्यावेळेस त्या शेतकऱ्यांना मी सांगितलं की माझी भेट घ्या. दोन्ही बाजूने काही शेतकरी आडवाआडवी पण करत होते, त्यांची पण भेट घेतो आणि तो प्रश्न मार्गी लावतो. ते काम पूर्णपणे होऊन जाईल, त्याला निधी मंजूर आहे, काय अडचण नाही.
भाऊ, भोसले चौक ते जामगाव रोड वन वेतनच होणार आहे का का स्टँड करणं कसा होणार आहे?
पोस्ट चौक ते जामगाव रोड जे आहे ना काल केलं.
आपला जी जामगावची शिव आहे, आपलं हॉटेल टुरिस्ट हॉटेल वगैरे जे आहे
हां हां
हं.
तिथून जैन मंदिरापर्यंत पूर्णपणे पाच पॉईंट सातशे किलोमीटर म्हणजे जवळपास पावणे सहा किलोमीटरचा रस्ता तो होणार.
म्हणजे पोस्ट चौकातनं पोकळीच्या दुकानापासून असं सरळ जाणार.
हो हो, असा जसा रस्ता आहे तसा होणार पूर्ण. आणि सगळ्यात म्हणजे एवढा आनंदाचा क्षण आहे तो की माझ्या माहितीप्रमाणे बार्शीतून जे कडने येणारे रस्ते होते सगळे आता जवळपास सगळेचे सगळे पूर्ण होत आहे. अलीपूर रस्ता झाला, त्याचबरोबर आता उपळाई रस्ता झाला, माडेश्वरी बसल्या पण कॉन्क्रीटचं काम चालू आहे, परांडा रोड झाला, चारशे बावीसचा रस्ता झालेला आहे, आता आगळगाव रस्ता पण झालेला आहे, दस पिंपळगावचा रस्ता झालेला आहे. त्याचबरोबर आता ला तुळजापूर रोड त्याचं पण कॉन्क्रीटचं काम, बस स्थानकापासनं सावळेंच्या हॉटेलापर्यंत डांबरी आणि सावळेंच्या हॉटेलापासून हद्दीपर्यंत कॉन्क्रीटचं आहे आणि शेलगावच्या तिथून ते आपल्या तुळजापूरपर्यंत अठ्ठेचाळीस किलोमीटर कॉन्क्रीटचा रस्ता आहे.
तुळजापूर रोडचं बी काम चालू आहे. काम चालू आहे. तुळजापूर.
म्हणजे अशा रीतीनं माझ्या माहितीप्रमाणे जवळपास जेवढेही रस्ते होते ते रस्ते पैकीच्या पैकी सोलापूर रोड असेल सगळे रस्ते आपण एकदम चकाचक असे रस्ते केलेले आहेत.
रेल्वेच्या जागेचा विषय बघितला का?
हा
ते रेल्वे
जागा जी आहे नरगेची लातूर रोडची तिथं
नाही, तो मुद्दा जो ती जागा जी आहे ना पीडब्ल्यू डीची आहे मुळात मूळ सुरुवातीची, तर त्याच्या बाबतीमध्ये आपण माननीय जिल्हाधिकाऱ्याकडे बैठक लावून ती जागा आपल्या नगरपाल नगरपालिकेला आपण हँडओव्हर करून घेऊ शकतो, काय अडचण नाही.
आता रोड करताना मग ती रोड करताना त्यात होणार आहे जागा त्या जागेत
नाही नाही तसं नाही होणार, तिथं कुठल्याही झोपडपट्टीवर धारकावर त्या अन्याय होणार नाही.
झोपडपट्टी नाही, रेल्वेची जागा आहे पण तिथं
नाही नाही जी रेल्वेची जागा आहे ती पीडब्ल्यू डी आणि कालांतराने ती नगरपालिकेचीच मालकी होईल, त्याच्यामुळे तिथं काय अडचण आपल्याला असायचा काय विषय नाही.
ते आता रस्ता होणार का नाही?
आणि रस्त्याची जी रुंदी आहे ती फार मोठी आहे, एवढी मोठी रस्त्याची आहे त्या डी डी पीवरती किंवा प्रत्यक्षात, त्याच्यामुळं कुणाच्या झोपडीला किंवा कुणाला काही आपल्याला हात लावायची गरज नाही.
हां.
मोठ्या प्रमाणामध्ये रस्ता सगळ्या गटरीपर्यंत जर घेतला तर मोठ्या प्रमाणामध्ये रस्ता होतो, कुठेही रस्त्याला बाधा येणार नाही, काही नाही. त्या गोरगरिबाची घरं पण राहतील. माझ्या तर डोक्यामध्ये अशी कल्पना आहे की त्यांनाच नगरपालिकेचा ठराव भविष्यात ती जागा नगरपालिकेकडे घेऊन त्या ठिकाणी त्यांना खाली छानपैकी शॉपिंग करून द्यायचं आणि आपल्या पंतप्रधान आवास योजनेच्या अंतर्गत वरती त्यांना घरं जरी झाली, शेवटी हे बघा जनताच्या चेहऱ्यावरती हास्य असेल तर त्या लोकप्रतिनिधीने काम केलं असं त्याला समाधान वाटत असतं. उगं एखादं काम करत असताना कुणावर तरी आपण वरवांडा फिरवायचा ह्या मताचा मी नाही. जनतेची पण सोय एक नंबरची होणार आहे, ट्रॉफिक पण एकदम सुटसुटीत होणार आहे, काहीच अडचण येणार नाही. की माझ्या माझ्या एकदम कौशल्याने कुणाच्याही घरावरती काही होणार नाही, गदा येणार नाही, कुणाची उपासमार होणार नाही, कुणालाही बेघर होणार नाही. ह्या पद्धतीनं मी शंभर टक्के मार्ग तिथं चांगला काढतो.
हो, आपण अ, शेतकऱ्यांसाठी सरसकट कर्जमाफीची मागणीची अ, मागणी केली होती. तर सबंध महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचं लक्ष लागलेलं आहे आणि आशा लागलेली आहे की कधी आता आदेश मिळतोय.
हो, आम्ही त्याच्यामध्ये तुम्हाला त्या दिवशी पण सांगितलं, आम्ही पूर्ण टोकाचा प्रयत्न करतोय आणि आम्हाला खात्री आहे की सरकार याच्या बाबतीमध्ये सकारात्मक निर्णय घेईल अशी आम्ही आशावादी आहे. कारण कुठलाही प्रयत्न करत असताना मी नेहमी प्रयत्नशील असतो आणि मी पॉझिटिव्हली बघतो की मी एखादा जर काय प्रयत्न करायला लागलो तर मला ती यश येईलच अशी माझी एक भावना असते. मला खात्री आहे एक भगवंताच्या आशीर्वादानं त्याच्यामध्ये सुद्धा यश येईल.